कोणी कुठेही या संबंधित कुठल्याही पद्धतीचा विरोध करत असेल आमच्या वरा देवाला त्याला चोख उत् प्रत्यउत्तर आमचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने देईल म्हणून कोणीही आम्ही कोणाच्या सणासुदीकडे वाकड्या नजरेने पाहत नाही कोणालाही आपला सण साजरा करण्यामध्ये थांबवत नाही आज आद आदरणीय मुख्यमंत्र्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये वरहा ह्याला आपण विष्णूचा अवतार समजतो आणि म्हणून येणाऱ्या पंचवीस तारखेला जे आपण वरहा जयंती जी साजरा करतो त्या जयंतीला जयंतीचं महत्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं पाठ्यपुस्तकांमध्ये पण वरहा जयंती किंवा ना वरहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र लिहिलेलं आहे आमचं सरकार हिंदुत्वने विचाराचं सरकार आहे आणि म्हणूनच हिंदुत्वादी हिंदू धर्मामध्ये जे काय वरहा जयंतीचं महत्त्व आहे ते जयंतीचं महत्त्व समजून हे पत्र लिहिण्याचा मी निर्णय घेतला आहे मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाला पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये वरहा जयंती महाराष्ट्रामध्ये या वर्षी साजरा करावी सरकार म्हणून पण या जयंतीला लागणारे जे सहकार्य आहे ते देण्यासाठी विनंती मी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे निवडणुकीच्या आधी का आहेत हो मी यावेळी माझा नवी मुंबईकडे मी असणार स्वतः एक आमंत्रण मला वरा जयंतीचं माझ्याकडे आहे म्हणून ती साजरा करण्यासाठी आरती करण्यासाठी मी स्वतः तिथे उपस्थित राहणार आहे म्हणून जास्तीत जास्त हिंदू समाजाने कानो ही साजरी करावी कोणी कुठेही या संबंधित कुठल्याही पद्धतीचा विरोध करत असेल आमच्या वरा देवाला त्याला चोख उत, उत्त आमचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने देईल पण आमच्या हिंदू धर्मामध्ये वराला ज्या पद्धतीने विष्णूचा अवतार आम्ही समजतो म्हणून कोणीही आम्ही कोणाच्या सणासुदीकडे वाकड्या नजरेने पाहत नाही कोणालाही आपला सण साजरा करण्यामध्ये थांबवत नाही म्हणून कोणीही आमच्या वराजयंतीला च्या बाबतीमध्ये कोणी काही तक्रारी केल्या कोणीही अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याही गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही ही भूमिका आमची असेल तुम्ही पाठ्यपुस्तकांचा उल्लेख केला नेमकं पाठ्यपुस्तकामध्ये याविषयी काही धडा यावा या असाच प्रयत्न असाच आम माझी मागणी आहे या वरहा जयंतीचं महत्त्व आता आपण ज्या पद्धतीने गणेश चतुर्थी असो विविध सणांचा जो काही महत्व आपल्या प्रत्येकाला आपल्या लहानपणापासूनच्या प्रवासामध्ये शिक्षणाच्या प्रवासामध्ये आपल्या नजरेसमोर करून दिलेला आहे तसंच आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये पण वरहा जयंतीच्या संदर्भात मुलांना शिक्षण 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 घेत असताना जास्तीत जास्त माहिती मिळावी ह्या दृष्टिकोनातून पाठ्यपुस्तकांमध्ये ही माहिती द्यावी असेही पत्र पत्राद्वारे मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे आता त्याचा अभ्यास मला असं वाटतं आमचं शिक्षण खातं करेल पण माझी मागणी का मुद्दा गेला पाहिजे त्या बाबतीची माहिती गेली पाहिजे आता आमच्या शिक्षण खात्याला जेव्हा मुख्यमंत्री साहेब निर्देश देतील तेव्हा मुलांना कुठली ते योग्य आहे त्या पद्धतीचा भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीरा वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा